जय शिवराय मित्रांनो, आत्ताच आपण फेसबुकवरती आणि यूट्यूबवरती लाईव्ह घेतला आहे, त्यामध्ये सगळ्या भागांची नावं दिली आहेत. आता जो हा व्हिडिओ बनवणार आहे हा शॉर्टकट आहे, सगळ्यांना विनंती शेवटपर्यंत पहा, कमेंट करायची वेळ येणार नाही आहे. आणि विशेष म्हणजे पहिली जी कमेंट आहे त्या कमेंटमध्ये फेसबुकची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन फेसबुकला फॉलो करा, कारण की तिथे जी लाईव्हची आपण माहिती देतो तिथे तुमचे नावं स्पष्ट दिसतात, फेसबुक यूट्यूबवरती दिसत नाहीत, काही ठिकाणी आपल्या IDचे नावं दिसतात. ठीक आहे, तर बघा आता सध्या सांगली ते पुणे रेड अलर्ट एरिया बनलेला आहे, इथे विजांचा धोका आणि पावसाची शक्यता सर्वाधिक जास्त आहे. तर मी सगळ्या भागांची नावं परत परत रिपीट घेत नाही आहे, प्रत्येक सांगतो. सांगली, बारामती ह्या भागात देखील वातावरण आहे. तुळजापूर, सोलापूर, करमाळा, धाराशिव परिसरामध्ये येत्या 2 तासामध्ये हा पाऊस दाखल होईल. पुण्याची दक्षिण बाजू घेत अहिल्यादेवी नगर परिसरातले बरेचसे तालुके तो पूर्वे असेल दक्षिणेकडे असेल तो कव्हर करणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड सिल्लोड भागात देखील आज काही ठिकाणी पाऊस होणार आहे. बदनापूर, अंबड, घनसावंगी, जालना, लातूर, माजलगाव, गेवराई असे काही भाग तो घेणार आहे. या भागांमध्ये लातूर आणि सोलापूरच्या काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सकाळच्या पहारी किंवा आता सध्या काही ठिकाणी भोकरची जी दक्षिणी बाजू आहे, लोहा वगैरे या भागात पाऊस होणार आहे पुढच्या 2 तासामध्ये. त्यानंतर आपण विदर्भाचा विचार करूयात. विदर्भामध्ये काही ठिकाणी पाऊस सक्रिय आहे, बुलढाणा मार्गे तो येतोय. देऊळगाव राजाची उत्तरेकडील बाजू जिथे शेडनेटचं प्रमाण जास्त आहे अशा भागांना थोडा धोका आहे. जाफराबादमध्ये आणि भोकरदनमध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी पावसाची सक्रियता पाहायला मिळते आणि तो तिथे चालू देखील झाला आहे आणि हाच पाऊस बुलढाण्याकडे देखील जाणार आहे. मालेगावपासून अंदाजे अंतर साक्रीचा एरिया जो आहे नाशिककडचा मालेगाव, इथे धुळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पाऊस होणार आहे, जळगाव वगैरे भागात देखील. अकोला, अमरावतीमध्ये बऱ्याच ठिकाणी आजही संध्याकाळी पाऊस होणार आहे, पण पहाटेपर्यंत हा पाऊस नक्की होऊन जाईल. नांदेडबरोबरच यवतमाळ, हिंगोली, वाशिम ह्या भागामध्ये आजही संध्याकाळी काही ठिकाणी आहे आणि उद्याही संध्याकाळी बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे. म्हणजे आजची 1 उद्याची 2 तारीख देखील घातकच आहे. त्यानंतर नागपूर वगैरे भाग तो कव्हर करणार आहे. ठीक आहे, हा झाला आता थोडक्या थोडक्यामध्ये. नाशिक एरियाची कंडिशन काय आहे ते पाहूयात. सध्या इकडे वातावरण थंड आहे, पण पावसाच्या हलक्या सरी अधूनमधून बऱ्याच ठिकाणी कोसळतात. तर अचानकच रात्रीच्या वेळेला काही काही गावांना सिस्टम तयार होऊन पाऊस पडणार देखील आहे. तर आता भीती कुठे कुठे आहे वादळाची? सांगलीपासून पुणे या भागाच्या मधल्या सातारा वगैरे पट्ट्यामध्ये वादळाची भीती आहे. सोलापूरच्या उत्तरेकडील बाजूंना बऱ्याच ठिकाणी वादळाचा धोका आहे. त्यानंतर वादळाची भीती सांगोले, बारामती, धाराशिव एरियामध्ये देखील आहे. बीड जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी, अहिल्यादेवीनगर परिसरातही बऱ्याच ठिकाणी धोका आहे. इकडे भोकरदनच्या बऱ्याचशा गावांना धोका आहे. अकोल्यामध्ये देखील वाऱ्याची भीतीचा धोका आहे. इथे मराठवाड्यामध्येही बऱ्याचशा भागांना वारे अचानकच सुटून पाऊस जास्त प्रमाणात वाढू देखील शकतो. अशा प्रकारची ही कंडिशन आहे. त्यानंतर आता हे झालं आजच्या पुरतं. उद्याची कंडिशन बघा. उद्या पाऊस जो आहे तो विदर्भात सर्वाधिक जास्त असेल, नाशिक एरियात आहे, पुन्हा पुणे ते सातारा सांगली परिसरात आहे. त्यानंतर मध्यरात्रीपर्यंत हा पाऊस नागपूर एरियामध्ये झोडपून पहाटच्या वेळेला मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग तो जास्त प्रमाणात घेईल. वातावरणातले तालुके चेंज होऊ शकतात, त्यामुळे सकाळचाही व्हिडिओ तुम्ही पाहावा. यामध्ये नांदेड, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, लातूर, परभणी, जालना, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा हे काही जिल्हे आहेत ते उद्यासुद्धा अशा प्रकारे आहेत. सरळ सरळ थोडक्यामध्ये अजूनही सांगायचं म्हटलं की मित्रांनो, दक्षिण महाराष्ट्रातला पाऊस सरळ मार्गे मराठवाड्यामार्गे मध्य महाराष्ट्र मार्गे विदर्भात जातो आहे. जाताना बऱ्याच ठिकाणी वादळाची भीती आहे, पावसाचा जोरही जास्त प्रमाणात आहे आणि काही ठिकाणी तो नुसता वारं देऊन जाईल, काही ठिकाणी तोडी देऊन जाईल, पण एक दोन गावं असे आहेत तिथे मात्र तो तडाखा देऊन जाणार आहे. मित्रांनो, ह्या शॉर्टकट व्हिडिओमध्ये एवढंच. जय शिवराय, धन्यवाद.